लोकसभा निवडणुकीच्या निकालामध्ये भाजपसह मित्रपक्षांना अपेक्षित यश मिळालं नाही. त्याचा परिणाम होऊन आज शेअर बाजार कोसळला. सेन्सेक्स चार हजार तीनशे नव्वद अंकांनी घसरून बहात्तर हजार एकोणऐंशीवर बंद झाला, तर निफ्टी तब्बल एक हजार तीनशे एकोणऐंशी अंकांनी घसरून एकवीस हजार आठशे चौऱ्याऐंशीवर बंद झाला. त्यामुळं अर्थवर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. शेअर बाजारात आलेल्या सुनामीमुळं गुंतवणूकदारांचं एकाच दिवसात सुमारे तीस लाख कोटी रुपयांचं नुकसान झालंय.
आज देशाच्या लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. देशात सात टप्प्यांमध्ये मतदान झाल्यानंतर विविध चॅनेल्स आणि संस्थांनी एक्झिट पोल जाहीर केला होता. त्यानुसार भाजप आणि मित्रपक्षाला स्पष्ट बहुमत मिळेल असा अंदाज सर्वच एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आला होता. प्रत्यक्षात आज झालेल्या लोकसभा निवडणूक निकालामध्ये भाजप आणि एनडीएला बहुमतासाठी झगडावं लागलं, तर विरोधी इंडिया आघाडीनं चांगलीच मुसंडी मारली. या निकालामुळे देशांतर्गत शेअर बाजारात विक्रमी घसरण पाहायला मिळाली. निवडणूक निकालामध्ये उलथापालथ झाल्यानं सेन्सेक्स चार हजार तीनशे नव्वद अंकांनी घसरून बहात्तर हजार एकोणऐंशी अंकांच्या पातळीवर बंद झाला, तर निफ्टी एक हजार तीनशे एकोणऐंशी अंकांनी घसरून एकवीस हजार आठशे चौऱ्याऐंशी अंकावर बंद झाला. त्याचप्रमाणे बँक निफ्टी निर्देशांक सुमारे आठ टक्क्यांनी घसरला. विशेष म्हणजे corona संकटानंतर शेअर बाजारामध्ये आज सर्वात मोठी घसरण झाल्याची नोंद झाली. शेअर बाजारातील आजच्या सुनामीमुळे गुंतवणूकदारांचं एकाच दिवसात तीस लाख कोटी रुपयांपेक्षा अधिक नुकसान झालंय. आता एनडीएनं दोनशे बहात्तरचा बहुमताचा आकडा ओलांडला असल्यानं केंद्रात भाजप प्रणित मित्रपक्षाकडून सत्ता स्थापन केली जाईल असा अंदाज आहे. त्यानंतर शेअर बाजार सावरतो का हे पाहणं उत्सुकतेचं आहे.